डोक्यामध्ये काही प्रश्न आहेत आणि त्याच्यावरती चर्चा चालू होती मी काय म्हंटल प्रत्येकाने आपापले मुद्दे मांडले मी काय म्हंटल एस आय टी स्थापन केलेली आहे त्याचा रिपोर्ट काय आहे तो लोकांसमोर यायला हवा जे खरं आहे ते जनतेसमोर आलं पाहिजे दूध का दूध आणि पाणी का पाणी व्हायला पाहिजे ही मी माझी भूमिका मांडली माझ्या इतर सहकाऱ्यांनी मांडली त्याच्यावरती संजय राठोडचा विषय घेण्यात आला मीडिया समोर दिलं तुम्ही ऐकलं नाही का जे मी सहन केलं माझ्या परिवाराने सहन केलंय ना ते बघायला तुम्ही नव्हता आलात एखाद्या जे विषयासाठी जेव्हा एखादी बाई लढते पाय खेचायला शंभर लोक असतात